कार दोस्तानो, काय राव तळ्यावर अडकलोय तुम्हाला सांगतो. एक जोडी धरत होती गाडी घेऊन गेला. आता आम्ही दोघंच राहिलोय तुम्हाला सांगतो. चाललो सोलापूरला, बरं काय करायचं, नाट लागला आला आला की नाव आला की नाव काढून गाडीला शंभर वर्ष आहे, मरत नाही बरोबर लवकर मरत नाही गाडीचं.
आला आला. नाही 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 नाही.
गाडी सलकत झाला बघा. काय करायचं, बुलेट बुक करायला चाललोय बघा सोलापूरला.
अं,
काय झालं होय
हा.
झाले बघा गाडी नीट आता निघालोय सोलापूरला.
जर खाऊ
उशीर का होईना आज बघू.
वर्षात नाही मारली का?
तर चाललोय बघा आम्ही आणायला आणणार. अरे पोरां तळ बिळ तर बघायला का गडबड काय करायला लागलाय? जाऊ घ्या आता काय. हा तळ कसं आहे काय
तळ्यात पाणी असं उन्हाळाभर टिकतं ना,
उन्हाळ्यावर अजिबात हालत नाही. पर पा तळ लय भरला आता सध्या बांधावर आहे बघा.
एक नंबर पाणी.
ही तळ्याचा बांध आहे. सगळी मेंढर दिसली बघा त्या साईडला लोक दिसली का, त्या साईडला बी मेंढर आहे आता.
आमचं समाजाचं हे आहे म्हटलं.
हम्म तर बघा आता इकडून ह्या साईडला आलीच बघा सगळी मेंढर.
अं,
त्या टोकाला मेंढर आहे ती, ह्या टोकाला मेंढर आहे ती.
होय
मग काय कुठली घ्यायची काय बुलेट कुठली घ्यायची नेमकी?
जाऊया. चांगली घेऊ का black colour classic
black classic माझा मी ब्लॅक कलरचा डोळा आहे.
आहे ना, क्लासिक घेऊ चांगली.
हा ब्लॅक कलरच घे जबरदस्त.
अं, आणि मुहूर्तावर चांगली आणू आपण.
हा मूर्त आहे. जाऊया चला जाऊया.
चला किल्लीत मारून टाकू.
बुकिंग डायरेक्ट मारू उलट आज वारा इकडचा काय अडचण नाही, डायरेक्ट सलकत जातो सोलापूरला. बघू लय अडचण आली इष्टीन जाऊ आपण. हो अडचण आली तरी इष्टीन जाऊ.
हा
सर जरा पुढं दोस्तांनी निघाले बघा गाडी झाली तुम्हाला सांगतो आता नीट.
हा.
ती घरच्यांनी नाट लावला का तुम्हाला सांगतोय असं कुठं तर तिथनं खाली वळायचं पोरा
सोलापूर.
अं,
कुठं तर तुम्हाला सांगतो कुठं गाडी पंक्चर हो काय हो असलं चालू होते तो.
अडचण येते त्या.
मग काय हवा मारली तर हवाच बसली होती ती बिन हवा गेली. अहो हो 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 लागा दमा आईला गोडा दमान जाऊ दे.
दगड दगड
बुलेट असते असली थाटाची भानगड नाही. ठाक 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 जाते का नाही सांग.
दाब
नादच पर बुलेटचा नादच करायचा नाही. हा
बुलेट आता घेऊन यायचे.
कुठलं बी वाहन असू दे तर बुलेटला तोड नाही.
अं, मधला मार्ग कुठं आहे म्हणला?
मधला मार्ग तर खाली जाऊ जाऊ पडलो जरा तिथं खाली घेतलं चालते जाऊ दे दमा जाऊ दे. हवा लय मारली का गाडी का सारखी या. हा चाळीस केली का काय रस्ता इथं हवा लागते कणकण तुम्हाला सांगतो. लय झाली हवा टायर कना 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 ही होत या.
लय झालं ना. अं,
कसा आहे माळरान दोस्तांनो आमच्याकडे बघा, नुसतं माळरान पिवर माळरान आहे.
दगाड दगाड दाखव.
हा आणि ताईने सकाळ सकाळचा नाद लावला तुम्हाला सांगतो. आमच्या आम्ही चाललो गपचिप तर आली लगेच कुठं चालला खायला नाही सांगणार नव्हतं तिला. आज बुकच बरं काय का होईना बरं आज बुलेट बुकच करून येणार.
करणार म्हणजे करणारच. एकदा त्याला काय घ्यायचंय म्हणजे नाही हो, तुला काय भेजाय एवढं.
मग काय शेवट एकदा.
हा फुटली तर फुटली फुटली बुलेट जाणार दारात, दारात आणून फुटून फुटली तर थोडी नुकसान झालं तर माझं एकटंच नुकसान व्हायचं का?
मग काय अरे काय रे जीवनात एकदा हाय जीवन हे
मग काय
जेवण यायचं
एकदाच आहे रे.
जीवन एकदा जाय आयुष करून आपलं राहायचं, मेलं म्हणजे गेलं काय आहे.
तर काय
मरताना म्हणाय त्याच्या आईला माझं बुलेटचं स्वप्न राहिलं या.
<laughs>
स्वप्न स्वप्न राहिलं असं म्हणजे
मग काय लय दिवसात स्वप्न आहे तुम्हाला सांगतो, बुलट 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 सारखं बुलट करतो या. आज ना उद्या घ्यायची जाया, मग एकदा घेऊनच टाकायची.
असे जीवन तर रोजच असते असं.
मग काय तर हो काही माळाने मेंढर आहे तुम्हाला दावतो बघा. हो काही कशी मेंढर हिंडती ती. आई बाबा कशी मेंढर लागते
चुप मग
लांब लांब हे बकर लय रे गेला लागा शेळ्या बिळ्या गेला इथे.
झाला.
काय तात्या
कसं काय चाललंय?
बरा आहे आपलं
बघा पाऊस पाणी आहे
ना आपलं राखत बसले तिथं चालूच ठेवत या बाबा बघा सक्क मेंढ राखत बसला हाय का कोण अजून इथे?
ठेवलंय तो लागले
या दोघांची बघा एकी आहे बघा, जशी आमच्या भावाभावाची एकी आहे तशी ह्या दोघा भावाभावांची एकी आहे बघा. एकत्र राहायचं अजून बघा, अजून पर्यंत एकत्र आहे ती बघा. असं राहिलं पाहिजे भावाभावाने बघा. वयस्कर जर झालं तर एकत्र राहिलं पाहिजे माणसाने.
शेवटच्या क्षणा पण देखत
मग काय
स्वभाव तसा लागतो रे.
माणसा हा काय भावाभावाची लई इच्छा असते. बायका गाणं करते खरं भावा फोडायला, खरं का नाही सांगा?
हा खरे खरे खरे
बायकाच गाणं करते भावाभावाची एकी फोडायला, केवळ बायका घ्यायच्या.
कसं आहे पण सत्य आहे.
हिनं असं केलं, तिनं तसं केलं, हिनं हिच्या पोराला आणलं, तिनं तिच्या पोराला आणलं.
माझ्या राहणार
मला फुलं नाही.
आता हे आमच्या घरात फुलं का नाही, फुलं घेत नाही मी, किती मी नखरा करू दे घेणार की शंभर टक्के घेणार.
होय लॉई डांबरी झाला का?
डांबरी झाला की जाऊ इकडून सरकत
ए
हा
या इथवर हा जाऊ ना नंबर राखून जाऊ आपल्या मी दे नंबर राखून जाऊ.
पेट्रोल पंप कुठं आहे गाडी?
हाय पडतच नाही आता त्यांनी निघून त्याला कमी आहे का?
थोडं कमी.
होय तर दोस्तानो तुम्हाला जर नंबर पिन दाखवतो आमचा, जाऊ दे वर नंबर पिन दाखवतो तुम्हाला सांगतो.
हा
डांबरी लागली आता. असाच व्हिडिओ बघत राहा, तुरी बिरी कशी जातात तुम्हाला दाखवत लय दिवस पेरल्यापासून गेलो नाही. तर दोस्तानो बघा हो का हे आलोय आपल्या नंबरात बघा. हो मटकी कसली आली, नाद भरी मटकी झाड आले बघा. इकडं पाणी नाही या जमिनीला, बरं मटकी लय जोरात आली बघा. हो ही जमीन दिसते ही सगळी आपलीच आहे बघा. ही पेंपरने दाखवलं बघा, तुम्हाला लक्ष दिलं बघा. हो ही कशी एक नंबर फिरली ट्रॅक्टरवाल्याने बघा. ही
एक नंबर आली.
थोडच नाही तुरी सुद्धा एक नंबर आली हो ही. एक नळ एक नळा तुरीच आहे यात,
एक एक
दोन तीन नळ आहे तिथे हे जायचं बाकी
होय जरा हे आली पण हीच जबर आली.
जबरदस्त केलं. पाताळ पाताळ तुरी आपलं कडदानं लागते रे. हम्म पाताळ तुरी पाताळ असते, तुरी लय दाट नसते. बरं जोरात आलंय बरं काय का म्हणा.
कसं दिसतंय बघा.
खराब पडले असं
गाडी दिसते चार तत्पर.
ज हा ती पलीकड तिकड लांब दिसते घर, ते तिथवर आहे आपलं राणी. सहा एकर आहे हे पट्टा जबरदस्त पिंपरणी बिंपरणी बघा. कस काय जोरात आलंय का मग आम्हाला आलंय ना ना-
एक नंबर लागा, एक नंबर लागा.
पाणीच पाहिजे, पाणी पाहिजे.
नाद भरी शेळ्याला सरत नाही बघ, किती वेळ खाऊ दे, काढून नाही लागते बरं कडदान.
हा
कडदान लगा लय जोरात आले काय का म्हणा.
आता तर पाऊस आला, वर आहे अजून बरं का
वल लय आहे अजून,
वर आहे खाली वर.
झालं बरोबर आहे.
लय वला या, लय वला आहे.
हा
अजून पंधरा दिवसाला काय होत नाही तर झडीत पाऊस येते अजून.
काय होत नाही.
हे चुलत्या जाय पलीकडे बघा नांगरून टाकलं या, बाटू बिट्टू करते ती चुलत्यानं बिन ह्या वेळेस सगळं नीट करून टाकलं या नांगरून ह्याकडंच त्याकडंच.
ती म्हटलं तो जिशमी सफाई करून टाकलं का?
हा जेसीबी नाही पुढचे फळी ट्रॅक्टरने सगळं बांधा सफाई केला, पहिले बांध घातलेलं होतं ना.
होय. हा
हम्म बघा एक नंबर सगळं शेत आलंय बघा.
काटे काढा काटे झाडामुळे काढा पाहिजे काटे
हा शिकाट्याचं असं ना आपलं उन्हाळ्याचं राहतंय, कुठं काय पिकायचंय
एवढा माणसं नेते तयार करायला
<laughs> नाही आपलं कसं आहे उन्हाळ्याचं हे बसाय भेटतंय रे खाली. ते पे ते पिंपरीन राखवली ते ही पण असं बघू पण आहे पुढच्या पुढं झाड लागतंय काट्याचं का असं ना, परत झाडाचं उन्हाळ्यात महत्व झाडाचं कळतं या.
झाडे महत्वाचं.
शेड पाला हाती यायला
मग काय पर नाद खोळा आलंय बरं का, काय का म्हणा कडदान लय जबर आलं या, ह्याकडंच त्याकडंच
एक नंबर.
सगळं कडदान म्हणजे लाईन चुकलीच नाही, मटकी लय जोरात उगवली या, पेर लय लय जोरात काय का म्हणा, रेषच तुटली नाही हा.
हा पेरलंय जोरात.
कुठं पाताळ नाही काय नाही.
तुरीच आहे ना ती मधली रेस तेवढी ही झाली.
हम्म आता पुढच्या वर्षी नांगरायचा औंधा काय नांगर नव्हतं याला, डायरेक्ट पेरलंय.
गाडी पेरलंय
काय विषय नाही.
तो मग जबर लावली ट्रॅक्टर.
हा पाळी घातली नव्हती काय नव्हती, डायरेक्ट पेरलंय.
हा
ही ही लांबपर्यंत ती घर दिसते का तत्वर आहे बघा घर आपलं रान. ही सहा एकराचा पट्टा आहे बघा, मध्ये बांध नाही आणि काय नाही. ही पिंपरणी लावलेली आहे जोरात, एक नंबर पिंपरणी आहे त्या. ती खाली बांध आहे त्या, तर त्यातनं तसंच पलीकडे ती थोर चोरट लागतं आणि ही असंच. आता मध्ये सुद्धा नाही राहणार, या पिंपरणी कशी गेलो मध्ये होते आपण बरोबर. पिंपरणी मध्ये जायते या, काढली नाही झाडं माहित आहे का. जाऊया मग आता जरा जबर आलं या.
आता बरं राहणार
हा आयला हो दहा बघ किलो केवढा झाला या आयला याच्या हे जळून जायचं हे.
एरिया थोडा टाकूया कसं का.
जिथं रान लय चांगला तिथं दहा लय मारले हा
होय, रानाची क्वालिटी पाणी साठले है ना.
तिथं जबरदस्त. इकडे जरा मरमाडा, इकडे जरा थोडं बारीक आहे बरं. असं नाही का असलं तर शहराला काय कमी पडत नाही.